नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये काकडीच्या बिया कशा रुजत घालायच्या पडवळाच्या, तर ते दाखवलं होतं. माझ्या म्हणण्याप्रमाणे पाच दिवसामध्ये काकडी आणि घोसाळ्याच्या बिया रुजलेल्या आहेत आणि पडवळाच्या बिया मात्र रुजलेल्या नाही आहेत, त्याला अजून जरा वेळ लागेल, सात ते आठ दिवस त्याला लागतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घोरकंद म्हणून आमच्याकडे एक कांदा येतो, तर त्याला आम्ही जमिनीतला राक्षस सुद्धा म्हणतो. म्हणजे आम्ही असं नाव ठेवलं आहे घरगुती त्याला की हा जमिनीतला राक्षसच आहे, कारण जमिनीत असणारी संपूर्ण पोषण द्रव्य तो खातो आणि खूप चांगला होतो जाडसर. आणि त्याचे काप वगैरे करून किंवा किस करून किंवा त्याच्या थालीपीठ म्हणतो ज्याला आपण, तसं थालीपीठ त्याचं आपण करू शकतो आणि काप करू शकतो त्याचे तिखट मीठ लावून. तर ते आता जे काढण्याचा जे प्रोसेस आहे जी काढण्याची, ती कसे काढायचं आहे ते ते किती हळू काढावं लागतं, कारण ते तुटतं, खूप नाजूक असतो कंद तो. तर ते काढायचं कसं आहे ते मी काढून तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. मी गेल्या वर्षी लावला होता आणि आत्ताचा जो आहे तो मी नवीन कसं लागवड करायची आणि जो पुढच्या वर्षी काढण्यासाठी यंदा लावून पुढच्या वर्षी काढायला कसा होईल, तो कसा लावायचा, त्याची मशागत काय करायची हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आम्ही त्या व्हिडिओचे दोन पार्ट करणार आहोत, एक आणि दोन. तुम्ही जरूर बघा ते, म्हणजे संपूर्ण त्याचं काय जे जीवनशैली आहे त्या कांद्याची ती तुम्हाला बघायला मिळेल. आणि आवडला व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर नक्की करा. हा घोरकंदाचा वेल आहे, हा कसा काय ओळखायचा तर त्याची पानं ही अशा पद्धतीची असतात हार्ट शेप सारखी, आणि ही जी वेल आहे ती एखाद्या सापासारखी, ही नानेटी हिरवी हरणटोळ असते, त्या हरणटोळीसारखी जाड वेल त्याची असते बघा. त्याला एक निळी अशी झाक आहे अंगाला तिच्या, या साईडला तुम्ही पाहिली तिथे तर एक निळी झाक आहे या वेलीला. अशा पद्धतीची ही वेल येते घोरकंदाची आणि त्याची हार्ट शेप सारखी ही पानं येतात. शिवाय याला मोठा झाल्यानंतर जर ओळखायचा असेल जर आणि ओळखता आला नाही तर ह्याला एक चिन्या म्हणतो आम्ही त्याला, त्याला छोटे छोटे घोरकंद येतात, साधारण एवढ्या आकाराचे ते असतात छोटे, आणि प्रत्येक या पेरा पेरावर नंतर ते येतात. ह्याला एक बारीक फूल येतं आणि त्याला प्रत्येक पेरावरती ती चिनी येते. हा जो घोरकंदाचा कंद आहे हा चिनी स्वरूपात आला म्हणजे त्याचं एक प्रकारे ते बियाणंच असतं. तर ते बियाणं आपण नंतरला जमवून घ्यायचं आहे, ते खाली पडतं एका टायमिंग नंतर, म्हणजे थोडक्यात सप्टेंबर नंतर त्याला फुलं येतात आणि त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्या चिन्या खाली पडायला सुरुवात होते त्याच्या. तर त्या आपण जमवून घ्यायच्या लक्ष ठेवून, कारण त्या जर तिथेच मातीत पुन्हा रुजायला सुरुवात झाली पुढच्या वर्षीला तर ती माती टणक असली तर ते आपल्याला जशी अपेक्षा असते की खूप मोठा कांदा खाली व्हावा तर तसा तो होत नाही. त्यामुळे आपण त्या चिन्हे जमवून एखाद्या ठिकाणी स्टोअर करून ठेवायच्या, जेणेकरून आपण पुढच्या वर्षीच्या लागवडीसाठी चांगली मशागत जमिनीची करून मऊ माती करून घेऊन त्याच्यामध्ये तो कांदा लावू शकतो की जेणेकरून तो खूप जाड आणि मोठा होईल.
हा इथे तुम्ही बघू शकताय की हा घोरकंद मी जो म्हटला तो हा आहे आणि हा गेल्या वर्षीचा आहे. मी आता जो काढते आहे, माझ्या नशिबाने अजून तो खराब झाला नाहीये, कारण थोडासा वर होता जमिनीच्या, त्यामुळे वरची माती आम्ही काढून टाकली होती म्हणून तो चांगला राहिलाय. नाहीतर हा तसं काढायला गेला आत्ताच्या ह्या टायमिंगमध्ये तर हा पूर्ण खराब होऊन जातो आणि त्याला ही बाजूनी दिसते जी वेल फुटलेली, अशी वेल याला फुटते. हा जो कंद मी काढते आहे हा ऍक्च्युली मुद्दामून लावण्याची गोष्ट नाहीये, म्हणजे लावत नाहीत लोक. ऍक्च्युली चांगला कंद आहे, तब्येतीला अतिशय सुंदर आहे हा, त्याचे पदार्थ सुंदर आहेत, नॅचरल आहे गोष्ट ही, पण लोक मुद्दामून लावून त्याची शेती करून खाताना कमी दिसतात. म्हणजे याला खूप काळजीपूर्वक काढावा लागतो, कारण हा जमिनीमध्ये किती पसरलाय दूरवर ते आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे हा जेव्हा तुम्ही जर जोरजोरांनी काढायला सुरुवात केलात तर ह्याचे तुकडे पडून हा कट होऊन जातो आणि जो नेमका चांगला भाग असतो ह्याचा पांढरा व्हाईटवाला तोच नेमका खालचा तुटून जातो. तर तसं होऊ नये म्हणून तुम्ही अत्यंत काळजी घेऊन ह्याला बाहेर काढायचंय. पण अशा गोष्टी जर तुम्ही खाल्ल्यात तर ह्या तुम्हाला नक्कीच शरीराला फायदेशीर होतील आणि तुम्ही त्या लावू पण शकताय. आणि पावसाळ्यात वगैरे एखाद्या पिशवीत भरून ठेवलात बाहेर पावसात तरी अतिशय सुंदर तुम्हाला हा घोरकंदाचा कंद छान खायला मिळेल दिवाळीपर्यंत. इथे बघा आम्ही केवढा मोठा खड्डा केलाय आणि अगदी पार जीव काढला ना आमचा याने आता एक प्रकारे, पण आम्ही आता त्याला तसं सोडणार नाही. जमिनीतला राक्षस ह्याला म्हणूनच आम्ही म्हणतो की जशी त्याला जमीन मिळत जाईल खालती आणि ओली जमीन मिळाली, भुसभुशीत जमीन मिळाली तर तो इतका मोठा होतो प्रचंड सुरणासारखा. सुरण हा जो प्रकार आहे त्याच्याच कॅटेगरीतला हा घोरकंद आहे. ह्याला घोरक्यान असं पण म्हणतात कोकणामध्ये, आम्ही याला घोरकंद म्हणतो किंवा घोरक्यान म्हणतो. एवढा मोठा आम्ही खड्डा मारलाय बघा इथे आणि ही एवढी सारी माती काढली अक्षरशः बसून. ही मातीवरून तुम्हाला अंदाज येईल दोन्ही साईडच्या की हा किती आम्ही आता ह्याची माती काढली आणि अजूनही तो खालती आहे, पूर्ण निघाला नाहीये. प्रयत्न चालू आहे काढण्याचा त्याला, पण त्याला एक वर्ष झालेलं आहे. ह्याचं वय पूर्ण एक वर्षाचा हा कंद आहे. छोटासा कंद मी लावला होता लावताना आणि त्याला खालती ओली माती, पाणी इथे मिळतंय, नॅचरल सोर्स आहे इथे पाण्याचा म्हणून, तर त्याच्यामुळे हा खूपच मोठा झालेला असणार आहे खालती.
हा इथे बघा कसा काढलाय आम्ही, खूप मेहनतीने आम्ही याला बाहेर काढलाय. पण म्हटलं तसं आहे की जमिनीतला राक्षस अशासाठी मीच त्याला नाव ठेवलंय की हा जसा जागा मिळेल तस तसा त्याचा प्रस्थापित करीत जातो आणि सगळी जमीन त्याचीच असल्यासारखा वाढतो, त्यामुळे त्याला जमिनीतला राक्षस नाव ठेवलं आहे, वृत्ती राक्षसी असल्यासारखा. आणि तुम्ही इथे बघताय त्याला, तर त्याच्या अंगावरती असे केस आहेत एक प्रकारचे, हे त्याला केस असल्यासारखी मुळं आहेत इथे. आणि थोडीशी खाज ज्याला म्हणतो कंड ह्याला असते, थोडी म्हणजे अत्यंत थोडी असते. लोकांना खाज कंड येते म्हटल्यानंतर लोक खायचंच नाही असं ठरवून टाकतात की खाल्ल्यानंतर घशाला लागली तर अजून काय वेगळं झालं तर, असं काहीही ह्याच्यामुळे होत नाही. हा खाण्याचाच वस्तू आहे, खाण्याचाच पदार्थ आहे हा. हे झाड त्याच्यासाठीच बनलंय की आपण ते खावं आणि आपल्याला त्याच्यापासून चांगली पोषक द्रव्य मिळावी. तर हे तुम्ही करत असताना म्हणजे ह्याची रेसिपी करत असताना तुम्ही याच्यामध्ये कोकमाचा वापर करू शकता. जेव्हा तुम्ही कापता ह्याला तेव्हा जर तुम्हाला किंचित हाताला वाटलं आता मी एवढा काढलाय, त्याला स्वच्छ धुतलाय, आता माझ्या हाताला काहीच नाहीये फार, अगदी किंचित म्हणजे आपल्याला डास चावून जेवढा वाटावं कंड यावी खाज यावी तेवढाच त्याचा परिणाम आपल्या हातावर होतो. पण त्याच्यात सुद्धा तुम्ही हाताला काय हँडग्लोव्ज वगैरे घालून केलात तर तुम्हाला तेही काय होणार नाही, तेही काय जाणवणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जर ह्याचं हे पूर्ण काढलं लावून तर ह्याची रेसिपी खूपच सुंदर होते. ती करत असताना तुम्ही त्याच्यामध्ये आंबट म्हणजे कोकंबाचा वगैरे वापर केलात तर तुम्हाला तेही तुम्हाला त्रास त्याचाही जाणवणार नाही आणि अत्यंत चविष्ट याची रेसिपी होते, फारच सुंदर. साजूक तुपावर लावलात की प्रश्नच संपला. हा इथे डोळा फुटलेला आहे त्याला ऑलरेडी, कारण आम्ही काढला नव्हता आधी. तर हा जो डोळा इथे दिसतोय तुम्हाला, हा इथून असा पूर्ण कट करायचा आहे सुरीनी आणि हा काढून लावायचा आहे. म्हणजे ह्याला नवीन अशाच प्रकारचा कंद याला तयार होणार आहे. अख्खं जेव्हा वर्ष जाईल, पावसाळा संपेल आणि नोव्हेंबर महिना येईल, त्याच्या खालती असाच प्रकारचा कंद तुम्हाला खायला मिळेल काढून. परतला हे कसं लावायचं आहे ह्याचा दुसरा व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकणारच आहोत, त्याचा पार्ट टू तुम्ही नक्की बघा, कारण हे ह्याचं रिप्लांटेशन कसं करायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक वेगळी वाट जर आम्ही चोखळली तर तो आम्हाला काढायला सहज सुलभ पद्धतीने येईल का, असं एक नवीन एक संकल्पना घेऊन आम्ही दुसरा पार्ट तुम्हाला दाखवणार आहोत. अशाच प्रकारच्या रानभाज्या जर तुम्हाला खात्रीशीर मिळाल्या तर तुम्ही त्या नक्की खा, न घाबरता, आणि तुमची तब्येत चांगली करा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.